स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शहापूर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकानं दोन सराईत मोबाईल चोरट्यांना गजाआड केलं. हर्षवर्धन शिवकांत काटे वय एकोणीस राहणार गणेशनगर आणि बबलू उमाजी जुवे वय बावीस राहणार लोकमान्य नगर कोरोची अशी त्यांची नावं असून त्यांच्याकडून पाच मोबाईल, तीन मोटरसायकली असा एक लाख सव्वीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. इचलकरंजी शहरातल्या गणेशनगर गल्ली नंबर नऊ मध्ये शुभम पाटील यांचा यंत्रमाग कारखाना आहे. या कारखान्याच्या वरच्या बाजूला असलेल्या खोलीच्या दरवाजाची कडी खिडकीतून हात घालत चोरट्यांनी दरवाजा उघडला आणि खोलीत असलेला मोबाईल चोरून नेला होता. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार नोंद करण्यात आली होती. त्या अनुषंगानं तपास सुरू असताना गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांना बातमीदारामार्फत प्राप्त माहितीवरून हर्षवर्धन काटे आणि बबलू जुवे या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, पण पोलिसी खाक्या दाखवताच गणेशनगर इथल्या कारखान्यासह अन्य दोन ठिकाणी केलेल्या चोरीची त्यांनी कबुली दिली. त्यांच्याकडून दोन गुन्ह्यातील पाच मोबाईल आणि चोरलेल्या दोन आणि गुन्ह्यासाठी वापरलेली एक अशा तीन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आयुब गडकरी, रोहित डावाळे, अर्जुन फातले, शशिकांत ढोणे, येवाजी चळचूक यांच्या पथकानं केली.